श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आता लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिना केव्हापासून सुरू होत आहे आणि केव्हा संपणार आहे, तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण किती गुरुवार येत आहे, तर याबद्दलची थोडक्यात माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, कार्तिक महिना संपला की आपल्याला वेड लागतात ते म्हणजे मार्गशीर्ष महिना महिना सुरू होण्याचे किंवा मार्गशीर्ष महिना आला की आपण सर्वजण अगदी थाटामाटात माता लक्ष्मीचं पूजन करतो. तर कार्तिक महिना संपला की मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते. तर नोव्हेंबरमध्ये कार्तिक अमावस्या ही तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एक डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर अमावस्या तिथी ही तीस नोव्हेंबरला सुरू होणार असून एक डिसेंबरला संपत आहे. तर दोन डिसेंबर वार सोमवारला या दिवसापासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे आणि दोन तारखेला मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत असून हा मार्गशीर्ष महिना तीस डिसेंबरपर्यंत असणार आहे आणि तीस डिसेंबर तीस डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्याची अमावस्या तिथी येत आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार मार्गशीर्ष गुरुवार असणार आहेत आणि बघा, गेल्या वर्षी पाच गुरुवार होते आणि यावर्षी मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे एकूण चार गुरुवार पडत आहे. तर यामध्ये पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर या दिवशी आलेला आहे, तर दुसरा गुरुवार बारा डिसेंबरला असणार आहे, तसेच तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबरला असणार आहे आणि चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला असणार आहे. आणि या सव्वीस डिसेंबरला या दिवशी सफलता एकादशी तिथी आलेली आहे आणि या दिवशी हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे. म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये एकूण चार गुरुवार हे आपल्याला माता लक्ष्मीच्या पूजेसाठी, सेवेसाठी, व्रतासाठी आपल्याला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला तर जय माता लक्ष्मी कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. पुढील माहिती आपल्या चॅनलवरती येईलच, त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करून ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.